स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेली ई व्ही एम मशीन कडक सुरक्षा व्यवस्थेमध्ये या ठिकाणी चोवीस तास देखरेखीखाली ठेवण्यात आलेली पाहायला मिळत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील चार नगर परिषद आणि तीन नगरपंचायतीच्या ई व्ही एम मशीन ज्या आहेत त्या कडक सुरक्षा व्यवस्थेमध्ये या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या पाहायला मिळत आहेत. E V M machine strong रूममध्ये दोन स्तरीय सुरक्षा व्यवस्थेमध्ये या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या पाहायला मिळत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील चार नगर परिषद आणि तीन नगरपंचायतीच्या मतदान ज्या पेटी आहेत त्या आणखीन वीस दिवस या ठिकाणी सुरक्षा व्यवस्थेमध्ये ठेवण्यात येणार आहेत. सर्व ठिकाणांच्या मतपेट्या ज्या आहेत किंवा ज्या ई व्ही एम मशीन आहेत त्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेल्या पाहायला मिळत आहेत. तर स्ट्रॉंग रूमला दोन स्तराची सुरक्षा व्यवस्था या ठिकाणी पाहायला मिळते आहे. स्ट्रॉंग रूमच्या बाहेर अद्ययावत सी सी टी व्ही यंत्रणा या ठिकाणी बसवण्यात आलेली पाहायला मिळते आहे. राज्य राखीव दल आणि स्थानिक पोलिसांच्या माध्यमातून स्ट्रॉंग रूमला सुरक्षा कवच या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. स्ट्रॉंग रूमपर्यंत जायचं असेल तर जर जी ठराविक नावं यंत्रणेकडून पोलिसांना देण्यात आलेली आहेत त्यांनाच फक्त त्या स्ट्रॉंग रूमच्या दरवाजापर्यंत या ठिकाणी जाता येतं, अन्यथा इतर कोणालाही सामान्य व्यक्तीलाही स्ट्रॉंग रूमपर्यंत जाण्यास या ठिकाणी मज्जाव करण्यात येतो आहे. रत्नागिरी नगर परिषदेच्या पहिल्या मजल्यावर रत्नागिरी नगर परिषदेची जी निवडणूक झाली त्यातली सर्व ई व्ही एम मशीन जी आहेत ती याच पहिल्या मजल्यावरती स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेली पाहायला मिळत आहेत. तर एकंदरीतच जर बघितलं तर राज्य राखीव दल आणि स्थानिक पोलीस असे चोवीस तास या ठिकाणी या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर गस्त घालताना पाहायला मिळत आहेत. तर याच सो सोबतच सी सी टी व्हीची यंत्रणा देखील कार्यान्वित करण्यात आलेली आहे. आतमध्ये म्हणजे ई व्ही एमच्या स्ट्रॉंग रूममध्ये या ठिकाणी राज्य राखीव दलाच्या तुकडे जवान जे आहेत ते चोवीस तास या ठिकाणी या ई व्ही एम मशीनची सुरक्षा व्यवस्थेसाठी तैनात करण्यात आलेले पाहायला मिळत आहेत. कॅमेरामन समित गजनेसह मी Manoj Lele, T V nine Marathi, Ratnagiri.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.